नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत रब्बी 2024 पीक विम्याबद्दल थोडक्यात माहिती. तर मित्रांनो, रब्बीचा हा पीक विमा काढणे सुरू झालेले आहे. तरी ज्या शेतकऱ्यांनी रब्बीचा पीक विमा काढलेला नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर रब्बीचा पीक विमा काढून घ्यावा, जेणेकरून आपल्या शेती पिकाचे नुकसान झाल्यास आपल्याला नुकसान भरपाई ही सरकारकडून मिळेल. तसेच रब्बीच्या पिकांना अनेक संकटांना सामोरे जावे लागते. त्यामुळे अवकाळी पाऊस असेल, फेब्रुवारी मार्च महिन्यात अवकाळी पावसाची शक्यता असते, गारपीटसुद्धा होऊ शकते व इतर काही कारणांमुळे आपल्या पिकाचे हे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्यामुळे आपल्या पिकाचं एक संरक्षण म्हणून आपण पीक विमा काढणे हे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, रब्बीचा पीक विमा काढणे सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, रब्बीचा पीक विमा काढणे सुरू झालेला आहे, तरी आपण पीक विमा काढून घ्यावा. 15 डिसेंबर ही पीक विम्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे मित्रांनो, 15 तारखेच्या आत आपण रब्बी हंगामातील पीक विमा रब्बी हंगाम 2024 पीक विमा काढून घ्यावा, जेणेकरून उरलेल्या दिवसांमध्ये तुम्हाला सर्व्हर डाऊन असा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आजच आपला रब्बीचा पीक विमा काढून घ्या. शेवटची तारीख ही आहे 15 डिसेंबर 2024. अशी ही महत्त्वाची अपडेट आपण आपल्या व्हिडिओद्वारे शेतकऱ्यांना दिलेली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमार्फत 1 रुपयांमध्ये पीक विमा हा.